कोल्हापुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. त्यांचा कार्यभार जळगाव शासकीय महाविद्यालयाचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर एस. एस. मोरे यांच्याकडे सोपवला आहे. CPRमध्ये नियमबाह्य वैद्यकीय साधनसामुग्री आणि औषध खरेदी प्रकरणी डॉक्टर प्रकाश गुरव यांची बदली केल्याची चर्चा आहे. कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयातील अधिष्ठाता पदावर डॉक्टर प्रकाश गुरव कार्यरत होते. मात्र प्रशासकीय कारणास्तव डॉक्टर गुरव यांच्याकडून अधिष्ठाता पदाचा कार्यभार काढून घेण्यात आलाय. जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील बालरोग चिकित्सा शास्त्र विभागाचे डॉक्टर एस. एस. मोरे यांच्याकडे अधिष्ठाता पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आलाय. डॉक्टर प्रकाश गुरव यांना मिरज इथल्या शासकीय महाविद्यालयात मूळ पदावर तात्काळ रुजू व्हावं असा निर्णय सहसचिव शिवाजी पाटणकर यांनी जारी केलाय. नियमबाह्य वैद्यकीय साधन सामुग्री आणि औषध खरेदी प्रकरणी अनेक आंदोलनं झाली होती. या प्रकरणामुळेच डॉक्टर प्रकाश गुरव यांची तडकाफडकी बदली केल्याचं बोललं जात आहे.